नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे दोन हजार चोवीससाठी जे काही कापूस वाण आपल्याला लावायचे आहेत किंवा आपण लावण्यासारखे तेवढे चांगले वाण आहेत, रोगाला कमी बळी पडणारे किंवा काही वाण तुम्हाला रोगाला बळी पडताना दिसतील पण उत्पादन मात्र विक्रमी निघताना तुम्हाला पाहायला मिळेल. मग अशाच वाणांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे टॉपचे दहा वाण जे आपण दोन हजार चोवीससाठी निवडू शकतो आणि निवडता येतील. त्यासोबतच त्यांचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळेल, त्यासोबत लागवड पद्धती किंवा त्यांचे धागे यांच्याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही जर नवीन असाल, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर लगेचच Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, वाणांपैकी सगळ्यात पहिला वाण जो यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये मी रिकमेंड करणार आहे तो आहे नुझिविडू सीड्सचा आशा. आशा हा वाण अतिशय चांगला आहे, भारी आहे आणि बागायती क्षेत्रांसाठी अतिशय चांगला आहे. दोन हजार चोवीसमध्ये आमच्या शेजारच्या शेतकऱ्यांनी जवळजवळ अठरा प्लस क्विंटल कापूस उत्पादन घेतलं आहे. गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये, दोन हजार बावीसमध्ये याच्याहीपेक्षा विक्रमी उत्पादन एकवीस क्विंटल बावीस क्विंटलपर्यंत गेलेलं आहे. आणि म्हणूनच हा वाण मी तुम्हाला मुद्दाम सजेस्ट करत आहे, कारण वाण मी स्वतः पाहिलेला आहे. पेऱ्यामध्ये अंतर थोडंसं आपल्याला जास्त पाहायला मिळतं, परंतु या वाणाला बोंड भरपूर लागतात, बोंड मोठी लागतात आणि बोंडाला वजनसुद्धा चांगलं मिळतं. त्यासोबतच रसशोषक किडींचा प्रादुर्भाव या वाणावर इतर वाणांपेक्षा कमी मिळतो, कमी पाहायला मिळतो. मग इतर वाण म्हणजे कोणते? मग जसं की अजित अकरा पंचावन्न असेल किंवा अजित अकरा नव्याण्णव असेल किंवा शिवांश असेल किंवा यू एस सत्तर सदुसष्ट असेल, यांच्यापेक्षाही कमी प्रमाणात रसशोषक कीड ही मला आशावर पाहायला मिळेल. आशा हा मध्यम धागा आहे, म्हणजेच रेग्युलर रेट आपल्याला याच्यामध्ये मिळतो. त्यासोबतच कमी खत व्यवस्थापन जरी असेल तरी उत्पादन मात्र चांगलं मिळतं. पण लक्षात ठेवा, मी जे तुम्हाला विक्रमी उत्पादन सांगत आहे हे फक्त बागायती क्षेत्रामधलं आहे. बागायती म्हणजे पाणी, खत सगळं काही व्यवस्थित असणारं आणि टाईम टू टाईम असणारं या क्षेत्रांमधलं उत्पादन आहे. ज्यांना अजूनही विश्वास नाही त्यांनी बागायती क्षेत्रामध्ये येऊन स्वतःच्या डोळ्याने उत्पादन पाहू शकता. त्यासोबत दुसरा जो आपला वाण आहे हा वाण आहे अजित अकरा नव्याण्णव. अजित अकरा नव्याण्णव हा सुद्धा अतिशय चांगला वाण आहे आणि अजित अकरा नव्याण्णव हा वाण मी स्वतः लागवड केलेला आहे दोन हजार तेवीसमध्ये. अजित अकरा नव्याण्णवला जवळजवळ एकशे वीस ते एकशे तीसपर्यंत बोंड लागलेली होती. पातेगळ याच्यामध्ये कमी होते. एक याच्यामध्ये निगेटिव्ह पॉईंट आहे तो म्हणजे की याची जी बोंड आहेत ही वेचायला खूप जास्त त्रास होतो, म्हणजे वेचताना अक्षरशः आपली बोटं दुखतात. हाच फक्त एवढाच एक निगेटिव्ह पॉईंट आहे. नाहीतर तुम्हाला इतर वाणापेक्षा अजित अकरा नव्याण्णवला बोंड चांगली दिसतील, पाते पातेसुद्धा गळ लवकर होणार नाही. रसशोषक किडींसाठी अतिशय चांगला हा वाण आहे, रसशोषक किडींना लवकर बळी पडत नाही. त्यासोबतच हा वाण जो आहे वाढीलासुद्धा चांगला आहे, लांब फांद्यासुद्धा चांगल्या प्रकारे जातात जर तुमची लागवड व्यवस्थित असेल. आपली गेल्या वर्षीची लागवड होती साधारण साडेचार बाय दोन या पद्धतीने आपण याची लागवड केली होती आणि याच्यामध्ये आपल्याला बोंड संख्या भरपूर जास्त मिळाली.
त्यानंतरच आपला तिसरा जो वाण आहे हा वाण आहे शिवांश सत्तेचाळीस एकोणपन्नास. सत्तेचाळीस एकोणपन्नास हा जो वाण आहे हा ॲग्रोस्टार कंपनीचा आहे. हा सुद्धा आपण लावला होता आणि विशेष म्हणजे मी त्या शेतकऱ्यांसाठी हा वाण निश्चित सजेस्ट करू शकतो ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे जास्त असतं, जसं की विदर्भ किंवा ज्यांच्याकडं पाण्याची उपलब्धता चांगली आहे. ज्या शेतकऱ्यांकडं पाण्याची उपलब्धता आहे किंवा जास्त पाऊस आहे अशा ठिकाणी हा वाण जो आहे हा सुद्धा अतिशय जास्त विक्रमी उत्पादन देऊन जातो. आणि हाच वाण दुसरा कॉपी आहे यू एस सत्तर सदुसष्ट या वाणाचा. हा वाणसुद्धा मध्यम धागा याच्यामध्ये पाहायला मिळतो, सत्तावीस ते एकोणतीस एम एमपर्यंतचा हा धागा मिळतो आणि कालावधी जो आहे कालावधीसुद्धा मीडियम आहे. त्यामुळं तुम्ही जर तुम्हाला कमी कालावधीमध्ये जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर हा वाण निश्चित घेऊन जाऊ शकता. त्यानंतरचा आपला चौथा जो वाण आहे हा आहे सत्तर सदुसष्ट. सत्तर सदुसष्ट खूप चांगल्या प्रमाणात गाजलेला आहे, नावाजलेला आहे. दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा या वाणावर चांगल्या प्रमाणात आपल्याला उत्पादन पाहायला मिळालं आहे. वातावरणामध्ये होणारे बदल याच्यामुळं रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा जास्त कमी होऊ शकतो. तो शेवटी निसर्गामध्ये होणाऱ्या बदलावर भाग आहे किंवा त्याच्यावर ते अवलंबून आहे. परंतु हा वाणसुद्धा उत्पादन घेण्यासाठी अतिशय चांगला आहे आणि बागायतीसाठी क्षेत्रासाठी अतिशय चांगला हा वाण आहे. बागायती क्षेत्रामध्ये सोळा सतरा क्विंटलपर्यंत उत्पादन घेतलेलं आहे. त्यानंतरचा आपला पाचवा जो वाण आहे हा पाचवा वाण आहे तुलसी सीडचा कबड्डी. तुलसी सीड्सचा कबड्डी हा वाणसुद्धा अतिशय चांगला आहे आणि हा वाण बागायती आणि जिरायती म्हणजे ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता नाही अशा ठिकाणी हा वाण अतिशय चांगला आहे आणि श्रेष्ठ आहे. हा वाणसुद्धा तुम्हाला कमीत कमी जिरायती क्षेत्रामध्ये सात ते आठ क्विंटलपर्यंत उत्पादन देऊ शकतो आणि तोच तुम्हाला बागायती क्षेत्रामध्ये बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत आरामात जाईल. जर तुमचं पाणी आणि खत व्यवस्थापन दोन्हीही व्यवस्थित असेल, वेळच्या वेळेला जर असेल तर हा अगदी आणखी तीन चार क्विंटलपर्यंत वाढू शकतो. हा धाग हा व वाणसुद्धा तुम्हाला मीडियम धाग्यामध्येच पाहायला मिळतो. सत्तावीस ते एकोणतीस एम एमपर्यंत हा धागा मिळतो आणि ही व्हरायटीसुद्धा तुम्ही जवळजवळ जानेवारी फेब्रुवारीपर्यंत चालवू शकता. पण जर तुम्हाला बागायती क्षेत्रामध्ये करायचं असेल आणि पुढं गव्हाचं नियोजन असेल तर तुम्ही मात्र लवकर लागवड करून हा वाण लवकर काढू शकता. त्यानंतरचा आपला सहावा जो वाण आहे हा आहे प्रभातचा सुपरकॉट. सुपरकॉट हा वाणसुद्धा अतिशय चांगला आहे आणि या वाणाची सुद्धा आपण स्वतः लागवड केली होती. याच्यामध्ये आपल्याला शंभर एकशे दहापर्यंत कैऱ्या झाडाला पाहायला मिळाल्या. त्यासोबतच पाच पाती बोंड असल्यानं आणि बोंड अतिशय काढण्यासाठी सोपं असल्यामुळं तुम्हाला याच्यामध्ये कमी कालावधीमध्ये कापूस जास्त वेचणं उरकतो. त्यासोबतच याचं अंतर जे आहे तर हे अंतर आपण जास्त ठेवल्यानं आपल्याला झाड चांगलं विकसित झालेलं पाहायला मिळालं. त्यासोबत गॅप जास्त असल्यामुळं हवा खेळती राहिली आणि यामुळं जो काही रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होता हा जवळजवळ नाहीच्या प्रमाणामध्ये होता. त्यामुळं हा वाणसुद्धा अतिशय चांगला आहे जो तुम्ही लावू शकता. त्यानंतर सातवा जो वाण आहे हा आहे राशी सहाशे एकोणसाठ. राशी सहाशे एकोणसाठसुद्धा गेल्या वर्षी आपण लागवड केलेला होता. तुम्ही जर मागच्या वर्षीचा व्हिडिओ पाहिला असेल तर याच्यामध्ये आपण चार वाण लागवड केलेले आहेत आणि त्यापैकी हा चौथा वाण जो मी तुम्हाला सांगत आहे राशी सहाशे एकोणसाठ हा बागायती जिरायती दोन्ही क्षेत्रामध्ये चांगला आहे. पण याच्यामध्ये एक निगेटिव्ह पॉईंट असा आढळून आला की तुमची जर एखादी फवारणी जर चुकली तर याच्यावर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा जास्त वाढतो, परिणामी उत्पादनावर त्याचा फटका बसतो. तुमच्या जर तुम्ही प्रॉपरली जर तुमच्या फवारण्या वेळच्या वेळेवर होत असतील आणि तुमच्याकडे जर लेबर चांगला असेल तर तुम्ही निश्चित राशी सहाशे एकोणसाठ हा वाण लावाच, कारण या वाणासारखा सोपा आणि चांगला हा दुसरा वाण शक्यच नाही दुसरा कोणता मिळणं. राशीचा वाण हा राशी सहाशे एकोणसाठमध्ये अगदी टॉपला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला जी बोंड आहे, बोंड अतिशय मोठं टपोरं पाहायला मिळतं. वेचणीसाठी अतिशय सोपं आहे, म्हणजे अगदी नवीन माणसं जरी तुमची वेचायला आली तरी एकही बोंड तुमच्या झाडामध्ये राहणार नाही, एवढा सोपा हा वाण आहे. वैयक्तिक मी सुद्धा वेचलेला आहे, त्यामुळं वैयक्तिक हे माझं मतसुद्धा मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतरचा आपला आठवा जो वाण आहे, आठवा वाण आहे धनदेव. धनदेव हा वाण सुद्धा चांगला आहे जो आपण लावू शकतो. त्यानंतर आठवा जो वाण आहे, आठवा वाण आहे राशीचा निओ. राशी निओ हा आपल्याला दोन हजार तेवीसमध्ये मार्केटमध्ये पाहायला मिळाला. दोन हजार बावीसमध्ये याच्यावर ट्रायल प्लॉट चालू होते. हा वाणसुद्धा राशी सहाशे एकोणसाठ सारखाच आहे. रसशोषक किडींना थोडासा बळी पडतो, परंतु उत्पादन घेण्यासाठी अतिशय चांगला आहे. त्यानंतर नववा वाण जर म्हटलं, नववा जो वाण आहे हा आहे अजित एकशे पंचावन्न. अजित एकशे पंचावन्न हा वाणसुद्धा अतिशय चांगला आहे आणि जसं की तुम्हाला अकरा नव्याण्णवबद्दल सांगितलं की हा वाण जो आहे वेचणीला थोडासा किचकट आहे, त्याचप्रमाणे एकशे पंचावन्न हा वाणसुद्धा थोडासा किचकट आहे, पण विक्रमी उत्पादन हा वाणसुद्धा तुम्हाला देऊन जाऊ शकतो. बागायती आणि जिरायती या दोन्हीही क्षेत्रांसाठी तुम्ही अजित एकशे पंचावन्न या वाणाची लागवड करू शकता. अतिशय चांगला हा वाण, मध्यम धाग्याचा, ज्याच्यामध्ये सत्तावीस ते एकोणतीस एम एमपर्यंत धागा मिळतो आणि जवळजवळ एकशे साठ ते एकशे पासष्ट दिवसापर्यंत अगदी आरामात चालतो. अगदी याचा तुम्ही जर मोसमी अगोदर पूर्वमोसमी जर लागवड केली म्हणजे साधारणतः मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, तर तुमचं दिवाळीच्या नंतर क्षेत्र पूर्णपणे मोकळं होईल आणि उत्पादनसुद्धा चांगल्या प्रमाणात निघेल. त्यानंतर आपला शेवटचा आणि दहावा जो वाण आहे ती म्हणजे माहिकोची जंगी. माहिकोची जंगी व्हरायटीसुद्धा अतिशय चांगली आहे. ही व्हरायटीसुद्धा चांगल्या प्रमाणात वाढते. प्रत्येक फांदीला कमीत कमी आठ ते दहा बोंडापर्यंत आपल्याला खालच्या फांद्यांना बोंड पाहायला मिळतात. त्यासोबतच एका झाडाला कमीत कमी ऐंशी ते शंभरपर्यंत बोंड आपल्याला पाहायला मिळतात जर आपण ती राखली तर व्यवस्थित. जर वातावरणामध्ये बदल होत असेल तर अशा वेळेस आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. कोणत्या वेळेस कोणतं खत व्यवस्थापन केलं पाहिजे या माहितीसाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला नक्कीच फॉलो करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या खत व्यवस्थापन असेल किंवा फवारणी नियोजन असेल याच्यावर संपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. त्यासोबतच हा दहावा जो वाण आहे हा सुद्धा तुम्ही विक्रमी उत्पादन घेऊ शकता. बागायती क्षेत्रामध्ये जवळजवळ पंधरा ते सतरा क्विंटलपर्यंत उत्पादन घेऊ शकता. त्यासोबतच जर हा जिरायतीमध्ये जर आपण लागवड करत असाल तर जवळजवळ सात ते दहा क्विंटलपर्यंत उत्पादन आरामशीर मिळते. त्यासोबतच हलकी जमीन जर असेल तर सात ते आठ क्विंटलपर्यंत उत्पादन मिळते. अशा पद्धतीने हा आपली ताजची टॉपची दहा वाण ही मी तुम्हाला सांगितलेली आहेत. जर तुम्ही यापैकी कोणत्या वाणांची लागवड केलेली असेल, जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांनी हे दहाची दहा ही वाणं लागवड केलेली असतील, तर तुम्ही जर हे दहा वाण लागवड केली असेल तर या वाणांबद्दल तुमचा पॉझिटिव्ह पॉईंट आणि निगेटिव्ह पॉईंट कमेंट करायला विसरू नका.
ज्यांची कमेंट सगळ्यात चांगली असेल किंवा सगळ्यात सविस्तर ज्यांनी सांगितलेलं असेल त्यांची कमेंट आपण पहिली पिन करणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याची माहिती संपूर्णपणे मिळेल. त्यासोबतच आपण इथून पुढे आता आपल्या व्हिडिओसाठी टार्गेट ठेवून जाणार आहोत. ज्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रतिसाद मिळेल त्याच व्हिडिओवर पुन्हा तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती आपण आपल्या Green Gold Agri चॅनलमार्फत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासोबतच खत व्यवस्थापन किंवा खत कशी मिळवता येतील कमी खर्चामध्ये, त्यासोबतच शेतकऱ्यांसाठी किंवा शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आपण एम्प्लॉयमेंटसुद्धा एक प्रोग्राम राबवणार आहे, ज्याच्यामध्ये आपण आपल्या फार्मर प्रोड्युसर कंपनीसोबत काम करणार आहोत. तर त्याच्यासाठी जर तुमची इच्छा असेल आणि तुम्हाला काम करायची तयारी असेल तर नक्की मला कळवा, आपण त्याच्यावर सविस्तर परत व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि सांगायला नक्कीच विसरू नका की आपल्याला पुढचा व्हिडिओ जो आहे हा कोणत्या व्हरायटीवर पाहिजे. धन्यवाद.